उत्तर सोलापूर तालुक्यातील अकोलेकाटी येथील शिवप्रभू माध्यमिक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
उत्तर सोलापूर तालुक्यातील अकोलेकाटी येथील शिवप्रभू माध्यमिक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी प्राचार्य शंकर वडणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्राचार्य शंकर वडणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, तर विद्यार्थिनींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा म्हटला. त्यानंतर शिवाजी महाराजांची आरती घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सूत्रसंचालन गव्हाणे यांनी तर आभार अच्युत नागटिळक यांनी मानले. या कार्यक्रमाला धावणे, दळवी, लिगाडे, जाधव, नागटिळक, लक्ष्मी पास्ते, उंडाळे, गव्हाणे, घोडके, सुरेश आतकरे, मोटे, गवळी आदींची उपस्थिती होती. त्याचबरोबर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनींची उपस्थिती होती.